नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 92 मध्ये आपण पाहणार आहे.
दोघे एकमेकांपासून दूर होते पण मनाने मात्र खूप जवळ होते. त्याने पटकन मोबाईल घेऊन तिला व्हिडिओ कॉल लावला. तिने पण लगेच कॉल रिसीव्ह केला. दोघे पण डोळे भरून एकमेकांना पाहत होते. या कठीण परिस्थितीतही दोघे पण खूप खुश होते. प्रवीण तर आधीपासूनच आहे परिस्थितीत खूप राहण्यातला होता आणि आता योगिता पण त्याच्यासोबत राहून त्याच्यासारखीच बनली होती. खरं तर दोघे मनाने एकरूपी झाले होते, म्हणूनच तर या काही परिस्थितीत ते खुश होते. बऱ्याच वेळाने तिला झोप आल्यावर त्याने कॉल कट करून तिच्या आठवणीत रवाना होत तो पण झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने लवकर उठून ऑफिसला जायला आवरलं. कसातरी गडबडीत आईने वाढलेला नाश्ता संपवून पर्स घेऊन ती बाहेर पडतच होती की बाबांनी तिला आवाज देऊन थांबवलं. काय झाले बाबा? काय काम होतं का? योगिता म्हणाली. तू आज ऑफिसला जाऊ नकोस. बाबा म्हणाले. काय? पण का? काय काम होतं का? योगिता कापऱ्या आवाजात म्हणाली. नाही, काय काम नाही, पण मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. बाबा म्हणाले. बोलायचं आहे तर मग आपण संध्याकाळी बोलू ना, त्यासाठी ऑफिस सोडून घरी बसायची काय गरज आहे? योगिता म्हणाली. हो, गरज आहे, आत्ताच बोलायची गरज आहे, कारण आम्ही तुझे कोणी नाही ना. बाबा जरा चढत्या आवाजात म्हणाले. अहो असे चिडू नका, तुम्हाला जे काय बोलायचे आहे ते जरा शांतपणे बोला. तिची आई बाबांना समजवण्याच्या सुरात म्हणाली. इकडे योगिताचं काळीज धडधडू लागलं. काय झालं बाबा? ती थरथरत्या ओठांनी घाबरून म्हणाली. तुझा तो पाठीमागे मला जो भेटला होता ना, तोच मित्र काल मला मार्केटमध्ये भेटला आणि तो भेटला म्हणून मी मला खरं काय समजले. काय? कोण, प्रेम? योगिता भरल्या स्वरात म्हणाली. हा, प्रेमच तो. जरा काल मला भेटला नसता तर तू अचानक इकडे का आलीस ते आम्हाला समजलं पण नसतं. तू इकडे येऊन 8 दिवस झाले तरी तू आम्हाला काही सांगत नाहीस. त्या मोठ्या लोकांसोबत राहून तू पण खोटी झालीस ना. मी आणि तुझी आई तू आली त्या दिवसापासून काळजीत आहोत की एक दिवस इकडे न राहणारी पोरगी या वेळेला कशी एवढे दिवस राहिली. तू नाही ते नाही, परवा जवाई बापू आले पण त्यांनी पण सांगितले नाही. एवढं परकं समजतंय का आम्हाला? योगिताचे बाबा खूप चिडून बोलत होते.
त्यांचं असं बोलणं ऐकून तिच्या दोन्ही डोळ्यांना अश्रुधारा वाहू लागल्या. इकडे प्रवीण केव्हाचा येऊन तिची वाट पाहत गाडीत बसला होता. तेवढ्यात ध्रुवा कारजवळ येत प्रवीणला म्हणाली. जीजू, मी आत्ता योगिताला बोलवायला तिच्या घरी गेले होते तर तिला तिचे बाबा काहीतरी बोलत होते आणि ती रडत होती. ध्रुवा धापा टाकत बोलत होती. काय? प्रवीण पटकन ड्रायव्हिंग सीटवरून उठून बाहेर आला. ध्रुवा, मी पाहून येतो, तू थांब म्हणत तो धावत त्याच्या दाराशी आला. योगी, काय झाले? तू रडतेस का? प्रवीण पटकन तिच्या जवळ येत म्हणाला. तुमच्यासारख्या श्रीमंत माणसावर गरिबाने विश्वास ठेवला वर रडायचंच नशीब येणार ना? योगिताचे बाबा चिडून बोलले. तिची आई त्यांना समजवायला पुढे येत होती पण बाबांनी त्यांना हातानेच इशारा करून शांत राहायला सांगितले. योगी, काय झाले? बाबा असे का बोलतात? प्रवीण शांतपणे म्हणाला. प्रवीण अरे त्या त्या प्रेमने माहीत नाही बाबांना काय सांगितले. तो काल त्यांना भेटला होता. योगिता डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली. काय? प्रेम? बाबांना काय म्हणाला तो? प्रेम काय सांगितले त्याने तुम्हाला? प्रवीण अजून शांतपणे बोलत होता. जे तुम्ही दोघींनी पण आम्हाला सांगितले नाही ते. योगिता अचानक का इकडे आली? यापूर्वी किती वेळा तिला भेटायला बोलावलं तर ती काम आहे म्हणून तिकडे इकडे येणं टाळत होते. लेक सासरी सुखात नांदते म्हणून आम्ही पण खुश होतो. मग आत्ताच असं काय झाले की ती. तुमचं जाऊ द्या हो, पण आमच्या मुलीने पण आमच्याशी लपाछपी करावी? बाबा अजूनही चिडून बोलत होते. आम्ही तुम्हाला आणि तुमच्या वडिलांना ओळखण्यात खूप मोठी चूक केली. तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांना गरिबांचा आपल्या स्वार्थासाठी कसा उपयोग करून घ्यायचा हे बरोबर ठाऊक असतं. पण तुमच्या या खेळात माझ्या सोन्यासारख्या मुलीचं आयुष्य पणाला लागलंय ना? ते जे काही बोलत होते ते योगिताच्या प्रेमापोटी बोलत होते हे प्रवीणला पण समजत होतं. त्यामुळे तो त्यांचे सर्व आरोप निपुणपणे ऐकून घेत होता. योगिताला मात्र बाबांचं हे असं निर्घृण्य बोलणं ऐकून रडू कोसळलं होतं. प्लीज बाबा, असं नको ना बोलू त्याला. त्याची यात काही चूक नाही. योगिता बाबांच्या पुढे हात जोडून हुंदका आवरत नकारार्थी मान डोलवत बोलत होती. तिचं रडणं पाहून प्रवीणचे डोळे पाणावले. बाबा, माझं चुकलं. मी तुम्हाला आधी सर्व सांगायला हवं होतं. प्लीज मला माफ करा. मी लवकरच सर्व नीट करून योगिताला घेऊन जाईन. प्रवीण त्यांच्यापुढे हात जोडत म्हणाला. काय नीट करणार आहात तुम्ही? जिच्याशी लग्न लागलं नाही तिला घरात घेतली आणि लग्नाच्या बायकोला घरातून बाहेर काढलं. का तर ती एका गरिबाची मुलगी आहे म्हणून?
ना? बाबा प्रचंड चिडले होते. योगिता मात्र बाबांना मानेनच त्याला असं बोलू नका म्हणत होती. तिचे डोळे मात्र निरंतर वाहत होते. ठीक आहे बाबा, तुम्हाला असं वाटतंय ना? योगी चल माझ्यासोबत घरी. प्रवीण तिच्या हाताला पकडत म्हणाले. प्रवीण, अरे मी नाही येऊ शकत आत्ता तुझ्यासोबत. तिचा कंठ दाटून आला. ती त्याच्या डोळ्यात अगाधिक होऊन पाहत म्हणाली. योगी काय झाले? का नाही येऊ शकत तू? प्रवीण म्हणाला. प्रणू प्लीज समजून घे ना रे. मी ते म्हटल्यावर त्याच्यामागं काहीतरी कारण असेल ना? ती त्याच्या हातात हात घेऊन तिच्या विश्वासात घेत म्हणाली. तो काही न बोलता खाली मान घालून निघून गेला. इकडे योगिता पण रूममध्ये जाऊन हुंदका आवरत होती. तेथून खाली येऊन त्याने गाडी काढली आणि सरळ ऑफिस गाठलं. ध्रुवा पण पूर्ण प्रवासात शांत होती. आता आणखी पुन्हा काहीतरी झालं वाटतं. देवा तुला काय चांगल्या माणसाची परीक्षा घ्यायला आवडते का? तिकडे योगिताचं काय हाल झाले असेल? ध्रुवा विचार करत कारमधून खाली उतरली आणि काही न बोलता ती वरती निघून आली. म्हणजे हा प्रेम आहे या सगळ्यामागे? आणि त्याला माधुरी घरी आहे हे कसं समजलं? म्हणजे माधुरी ज्या व्यक्तीला भेटायला जातो तो तो प्रेम तर नसेल ना? आता प्रवीणच्या डोक्यात ट्यूब पेटली. त्याने पटकन मोबाईल काढून सुरेशला फोन लावला. प्रवीण म्हणाला, हा सुरेश, कुठे आहेस तू? सुरेश म्हणाला, मी घरी आहे. प्रवीण म्हणाला, तुला मी माधुरीवर नजर ठेवायला सांगितली होतं, ते काम करतोस की नाही? सुरेश म्हणाला, हो साहेब करतो. प्रवीण म्हणाला, बरं तू आता मला भेटायला येथे ऑफिसच्या खाली ये, महत्त्वाचं काम आहे. सुरेश म्हणाला, बरं अर्ध्या तासात पोचतो. प्रेम तू तू आता गेलास, आता तुला सोडणार नाही. योगी लवकरच मी सर्व ठीक करेन आणि पुन्हा तुला मानाने त्या घरात घेऊन जाईन. मनातच विचार करत तो वरती ऑफिसमध्ये आला. आज पुन्हा सर्व प्रकाराने त्याचं मन उदास झाले होते. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.